मी एका बाउलमध्ये अर्धा कप बटर घेतलंय. जे आपलं नेहमीचं नॉर्मल अमूल बटर असतं ते वापरलं तरी चालेल किंवा घरी काढलेलं लोणी असेल ते वापरलं तरी चालेल. अर्धा कप रूम टेम्परेचरवरचं बटर आपल्याला घ्यायचं आहे. त्यात अर्धा कप पिठी साखर टाकून घ्यायची आहे. आता ही पिठी साखर आणि हे बटर छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत हे जे बटर आहे किंवा ही जी पिठी साखर आणि बटर आहे हे छान क्रीमी होत नाही इथपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर हे फेटण्यासाठी आपल्याला साधारण 7 ते 8 मिनटं लागतात. हे मी हातानेच म्हणजे चमच्यानेच फेटून घेते, त्यामुळे 7 ते 8 मिनटं इथे मला लागलेत. आणि तुम्ही बघू शकतायत अगदी आपलं केकचं क्रीम असतं तशा पद्धतीने हे छान क्रीमी झालेलं आहे. आता याच्यात कस्टर्ड पावडर टाकायची आहे. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरली आहे. पाव कप कस्टर्ड पावडर मी इथे टाकून घेतली आहे. टेबलस्पूनचं माप घेतलं तर 4 ते 5 टेबलस्पून ही कस्टर्ड पावडर आहे. त्यासोबतच 1 कप मैदा टाकून घ्यायचा आहे आणि पाव चमचा याच्यात आपल्याला बेकिंग पावडर टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं बेकिंग पावडर टाकायचं, जो पाव टीस्पून असतो एवढंच. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर त्यात पाव चमचा वेलची पावडर टाकून घेतली फ्लेवरसाठी. यासोबतच तुमच्याकडे जर रोज इसेन्स असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि पाव कप मी इथे टुटी फ्रुटी टाकून घेतल्या आहेत, छान रंगीत दिसणाऱ्या. हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हातानेच आपल्याला हे छान मळून घ्यायचंय. आता हे थोडंसं घट्ट वाटतं, त्यामुळे ह्याच्यात आपल्याला अगदी 2 चमचे दूध टाकून घ्यायचंय, 2 टेबलस्पून. 2 टेबलस्पून दूध टाकल्यानंतर हे छान एकजीव करून घेते. आता हे दूध टाकताना अगदी एकदम टाकायचं नाही, आधी 1 टेबलस्पून टाकायचं, मग आवश्यकता वाटली तर अजून दुसरा टेबलस्पून टाकायचं. आता तुम्ही बघू शकतायत हा छान सॉफ्ट असा डो मी इथे तयार करून घेतलाय. आता अशा प्रकारे एखादा प्लास्टिकचा कागद घ्यायचा किंवा बटर पेपर घेतला तरी चालेल. त्यावरती हा जो आपण डो बनवून घेतला होता तो ठेवायचा आहे आणि याला आपल्याला चांगलं रॅप करून घ्यायचं आहे. तर छान चौकोनी आकार आधी ह्या डोला द्यायचा आणि ह्या पेपरमध्ये अगदी घट्ट असा गुंडाळून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी आता हे छान गुंडाळून घेतलंय आणि ह्याला चौकोनी आकार दिलेला आहे. याच्या ज्या दोन्ही बाजू आहेत त्यासुद्धा अगदी बंद करून घ्यायच्या. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे साधारण अर्ध्या तासासाठी, म्हणजे हे छान सेट होईल. तर अर्धा तास झालेला आहे, हे मी आता फ्रीजमधून काढते. तुम्ही बघू शकतायत हे अगदी छान आता सेट झालेलं आहे. आपल्याला याचे कुकीज कट करून घ्यायचे, त्यामुळे आपल्याला हे सेट करून घ्यावं लागतं.
आता अगदी अर्धा अर्धा इंच आकाराचे मी इथे हे कुकीज कट करून घेते. आपल्याला हवे तेवढे जाड बारीक आपण इथे हे कट करू शकतो. आता हे कुकीज मी जेव्हा कट केले तर तेव्हा मला बारीक वाटत होते, पण ते जेव्हा बेक होतात तर बेक झाल्यानंतर ते फुलतात आणि फुलल्यानंतर ते खूप जाड असे तयार होतात. तर त्यामुळे तुम्ही याच्यापेक्षा अजून थोडेसे बारीक कट केले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एका ताटाला मी तूप लावून घेतलं आणि ह्या ताटावरती हे कट करून घेतलेले कुकीज ठेवले. तर हे कुकीज जवळपास दुप्पट फुलतात, तर त्यामुळे तेवढं आपल्याला ह्या ताटामध्ये जागा शिल्लक ठेवायची आहे, म्हणजे तेवढ्या अंतरावर हे कुकीज ठेवायचे. तर हे पहा, कुकीज ताटात ठेवून झाले. त्यानंतर कढई प्रीहीट करायला ठेवली होती, त्यामध्ये एक जाळी ठेवली आणि ह्या जाळीवरती आता कुकीज ठेवलेले हे ताट ठेवून घेतलं. आता ह्याच्यावरती आपल्याला एखादं घट्ट असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर मी ह्या कढईला व्यवस्थित ताट झाकून कवर करून घेतलेलं आहे आणि आता मंद गॅसवरती हे जे कुकीज आहेत हे आपल्याला साधारण 25 ते 30 मिनटं छान बेक करून घ्यायचे. अधूनमधून चेक करायचं. तर हे कुकीज खालच्या बाजूने थोडे लालसर व्हायला लागले की समजायचं कुकीज तयार झालेत. सुरुवातीला थोडे नरम वाटतात, पण 1-2 तास थंड झाल्यानंतर ते छान क्रिस्पी असे तयार होतात.